करण्याची जी सेटिंग आहेत ती मला अजून जास्त माहिती नाही आहे. तर मित्रांनो बघा, आता जे मगाशी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे पातळ मका आणि दाट मका हे दाखवणार होतो, म्हणजे जिथं पातळ झालेली बघा, आता इकडे जे आहेत ना इथं पातळ झालेली आहे. म्हणजे हा जो कोपरा आहे या कोपऱ्यामध्ये जागा जास्त ओली राहिली, म्हणजे इथली जमीन जास्त ओली राहिली. आणि इकडचं जे बघा या एकाच जागेवरनं काढलेलं आहे, हा ही वरची बाजू आहे, इकडे थोडीशी मका दाट दिसते. तर म्हणजे जिकडं जास्त वावर वाळेल राहिलं तिकडची मका दाट झाली आणि जिकडं जास्त वावर ओलं राहिलं तिकडची मका पातळ झाली. म्हणजेच याच्यावरून एक लक्षात आलं का वावर हे जे आहेत मका करताना वाळायला पाहिजे. जसं मी तुम्हाला म्हणलं होतं का अजून जे औषध टाकायचं पुढचं कोमामध्ये, आणि ते टाकल्यानंतर ना अजून थोडासा फरक जो आहे मकाला दिसल, म्हणजे पुढचं जे मका आहेत ती चांगली दिसणार आहे. तर बघा आता इकडं जे आहेत हे सगळे जिकडं पाणी कमी पडत आहे ना, म्हणजे जिकडं पाणी जास्त बसत नाही वावरामध्ये किंवा तुंबत नाही ज्याला आपण म्हणतोय, तिकडची सगळी मका चांगली दिसते. आणि 15 दिवस झाले होते पेरून, मकाला 15 दिवस पेरून झाले, त्याच्यानंतर ना मका काहीच दिसत नव्हती वावरामध्ये, पूर्ण वावर काळा दिसायचं. मग असं वाटलं होतं की मकाई आपण नांगरून टाकू, परत दुसरा माल करू, पण थोडंसं थांबून घेतलं. मग जसजसे दिवस पुढं वाढत गेले तर तसं थोडीशी मकाई दिसायला लागली आणि आज थोडंसं बरं दिसायला लागलं मकाचं वावर, कारण आता पाणी पण विहिरीला कमी पडत चालले आणि पुढं दुसरा माल करायचा म्हणला तर तो पण आला नसता आणि जो खर्च केलेला आहे तो पण वाया गेला असता. त्यामुळे ही मका ठेवली आणि बघा आता थोडंसं वावर हिरवं दिसत आहे. आणि आता पुढची जी मेहनत आहे ती पण कमी कमी होत चाललेली आहे. आता फक्त कोमात औषध टाकून प्रत्येकदा पाण्यामध्ये औषध टाकायचं, खत द्यायचं पाण्यातून, म्हणजे मकाचं जो खर्च आहे तो कमी होऊन जाईल आणि बंद होऊन जाईल.